परंतु आप्पा, एकीकडे आपण पाहतो की आपण म्हणतो की अमोल कोल्हे मतदारामध्ये आले नाही, परंतु अमोल कोल्हे सांगतात की मी खेडच्या घाटाचा प्रश्न मार्गी लावला, मी बैलगाड्या शर्यतीचा प्रश्न मार्गी लावला, मी पुन्हा रेल्वे, पुणे नाशिक रेल्वे जी आहे त्यासाठी प्रयत्नशील आहे, अनेक विकासाची गंगा मी शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आणली. याबद्दल काय वाटतं?
आता याच्यात पहा, सुरुवातीच्या काळामध्ये शरद पवार साहेबांनी भाजपला पाठिंबा दिला होता. एकदम सुरुवातीला.
हो, सरकार स्थापनच व्हायचं होतं, काय कोणाचं होईल तेव्हा पाठीमधून मोकळे झाले.
तर शरद पवार साहेबांना विचारलं होतं की का बाबा तुम्ही असं करताय आता? ते म्हणले सत्तेत असल्याशिवाय विकास होत नाही, सत्तेत राहावंच लागेल.
नाही. हो.
मग आता सत्तेत राहायचंच जर म्हणलं, सत्तेशिवाय विकास होत नाही, मग बिगर सत्तेतला हा माणूस 18,000 कोटी रुपये आणतो कसे? ही सुद्धा शोकांतिका आहे ना, म्हणजे हसण्यासारखं आहे ना, हास्यास्पद आहे.
असण्यासारखं आहे.
मग आता अशा पद्धतीने तुम्ही जर सांगणार असाल की मी 18,000 कोटी आणले, अजून रेल्वेचा तपास नाही. अहो इथून जर आपण निघलो भोसरीतनं तर चाकणला जायला कमीत कमी 3 तास लागत आहेत. ते तुमच्याच काळात आहे ना, ते बी पाप घ्या ना तुमच्याकडे.
हो, बरोबर.
येरवड्यावरून निघाल्यानंतर रांजणगावच्या पुढं जायला आपल्याला अजून 4 तास लागतात, तेही पाप तुमच्याकडे घ्या.
बरोबर.
चाकण शिक्रापूरवरून चाकणला यायचं किंवा तळेगाव दाभाड्यापर्यंत जायला तुम्हाला 4 तास लागतात, ते बी पाप तुमच्याकडे घ्या ना.